नो, आता आम्ही चाललो डीमार्टला. आज मी पाठी बसलोय, रायडर चेंज आहे. हे बघा, आरशात तुम्हाला दिसत रायडर, मी बसलोय पाठी.
काय काय पाहिजे
एमर्जन्सीसाठी मग काय करणार, बायकांनी गाडी नाही शिकायची तर?
रिक्षा करून जाणार.
हा ना, बघा बायकांचे चोचले.
सांगितलं गाडी चालवायला
एक दिवस असा नाही का मला पाठी मी असा बसलो असेल,
बा. असे कितीतरी व्हिडिओ तुम्ही लोकांनी बघितले असतील की त्या त्या व्हिडिओ मध्ये मागेच बसलेले असतात.
मीच गाडी चालवतो. हा, तुम्ही कमेंटमध्ये सांगा कोण जास्त गाडी चालवतो आणि कोण पाठी बसलं.
नाही नाही, आज सकाळपासून मी किती वेळा चालव गेले तर तुम्हाला सोडायला आले मी स्टेशन स्टेशन मधून परत घ्यायला पण आले मी स्टेशन.
ते दोन मिनिटाचं काम.
काय दोन मिनिटाचं काम नाही. मी तुम्हाला किती वेळा घ्यायला यायला आली स्टेशनखाली.
हे बघा मित्रांनो, बायकांना गाड्या शिकू नका मग.
मला तुम्ही नाही शिकवली, बायकांना नाही, मुलींना सांगायचं, कारण माझ्या लग्नाच्या आधीपासून गाडी चालवते म्हणून मी तेव्हा मुलगी होती.
हा मग शिवा,
मग आता माझं लग्न झालं तेव्हा मी बायको झाली.
तर चला भेटूया डायरेक्ट आपण डीमार्टला.
नाही गाडी घेऊन. काय घेता हो?
चहा पावडर
चहा पावडर घेता? मोठावालाच घ्या.
एक किलोवाला घेतो, सहाशे रुपये ना, पाचशे वीस रुपये.
चला आता आम्ही डीमार्टला जरा शॉपिंग करते, नंतर भेटते.
बघा मित्रांनो, ड्रायव्हर चेंज झालाय.
ड्रायव्हर चेंज नाही, मीच आहे.
काय नाही काय नाही, हे सर्व खोटं आहे. तुम्हाला याच्यातलं काय पाहिजे असेल तर कमेंटमध्ये क- सांगा. आज भरपूर गर्दी आहे डीमार्टमध्ये बघा. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय बिलिंग काउंटरला आणि लाईन पण भरपूर आहे.
बघा कुठे लाईन कमी आहे का? बघा बिल्डिंगला ह्यांना उभं केलंय आणि लाईन बघा, एवढी लांबी लाईन आहे, भरपूर ठिकाणी गर्दी आहे. ते बिल्डिंगला उभं राहा.
आम- आमच्या देवाला पण डीमार्टची अगरबत्ती लागते,
हे बघा, हे मेन काम आहे बाबा.
याशिवाय आमच्या डीमार्ट डीमार्टची शॉपिंग पूर्ण नाही.
<laughs> बघा मुलगी हरवले इथे. या भेटली बाबा ती मुलगी तिच्या मम्मीला, घाबरली, रडायला लागलेली. तिची मम्मी आली आणि मग घेऊन गेली. पण आमचा नंबर काय अजून येत नाही. बापरे, केवढी लाईन लागले. कोलगेट वगैरे घेतलंय ना? कोलगेट घेतला ना? कोलगेट घेतला ना? <laughs> चला तर भेटूया आता बाहेर. मी चाललो घरी. कॅपिटल मॉल समोर पोचलोय. नाही कॅपिटल मॉल नाही, आता नाव चेंज केलं ना याचा, लेक शोर. तर आता आम्ही डिमार्ट मध्ये बघा आम्हाला किती उशीर झाला, आम्ही किती वाजता आलेलो आणि आता किती वाजले. तर आता आम्ही आ मग आणि काय आता गर्दी, जेव्हा बाहेर निघालो तर बापरे गेटच्या बाहेर लाईन गेले आज.
बराबर तीन तास लागतात, तीन तास लागतात.
तर चला आता चाललो. आमची रेल्वे पटरी स्टेशन आहे इथेच. चला आता आम्ही चाललो घरी, पोचलो.
ये उतार दे नीचे, रहने लगा था बाद में.
आता आम्ही आलो घरी. सामान ठेवलंय, पॅम्पर्स इथे दिल्यात फेकून, म्हणजे फेकून नाही दिल्यात, ठेवल्यात ते काढून घाई घाई सामान उतरवलंय. चालले घरामध्ये, अजून जेवण बनवायचं. तर चला बाय. भाजी कलेजी आणली का? गरम मसाला,
कलेजे आणलंय, चिकन आणलंय.
गरम मसाला, कांदे, बस कांद्याचीच वाट बघत होती. कांदे संपलेले ना,
ते काय कांदे एक किलो आहेत.
हा तर कांद्याचीच वाट बघत होती. आज कांदे संपलेले ना. चल मी तुमची वाट बघत होती, भाजी कधी घेऊन येते कधी घेऊन येते.
हा परत
मी टॅमॅटो, मिरची, कोथिंबीर सगळं रेडी करून ठेवलेलं होतं. फक्त तुमची फक्त तवा पण माझा तापला.
ट्रॅफिक कमी लागले का तिकडे?
तुमचीच वाट बघत होती.
हे बघा,
त्याला जायचं आहे.
चल मी आणतो त्याला फिरून.
चलो. हा भाऊ कशी भाकर भाजायला लागले, मला मदत करायला लागले ती भाकऱ्या भाजायला.
हे घे. Three two one
बघा तिने भाकर भाजले आणि ह्याला पप्पा पियानो शिकवायला लागल्यात, कारण की तिकडे पिट्टू करून नाही देत पियानो, म्हणून त्याला इथे किचनमध्ये बसवलंय.
one two three
आणि इथे फळी लावले ना, मग इथे तो येऊ नाही शकत.
four five five four three two one three two one one two three one two three one two.
आणि हिला मी भाकर शिकवायला लागले. बघ तिने एवढी, तरी पण तिने एवढी लाटली. पहिली भाकर आहे तिची.
सा रे ग म प ध नि.
दाखव लावू कशी बघ, इथे बघ कसं वाटतंय भाकर करून.
चुकला.
तर हा लाट लाट लाट.
सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा सा.
कॅमेराच नाही. हा असा वन आता लावू लागले पियानो शिकायला. ही तिथून बघून बघून ओरडते. आता हिला शिकव. हा ये आता, तुझीच कमी होती, ये.
हॅलो.
हा तू ये आता. हा तिथे बघ काय करायला लावलंय.
नाही बघ असा. या या मी बघ असा वन टू थ्री आला तर परत one two three four five one two three one टाक. वन कुठं आहे? वन टू असा नको ठेवू, असा असा सरळ ठेव, सरळ असा सरळ. हा
ही कशी बघायला लागली, तिला पण यायचंय ती असं.
मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसलोय, तर तुम्ही जेवायला
काय झालं सोनू? हे बघा, लावूनी पहिली भाकर बनवले ती मी घेतले. बघ, लावची भाकर मी खायला लागले. कसं आहे, पोरीने भाकर पहिली बनवलेली असते ना, ती आवडीने खायची असते.
चला तर
पोरींनी भाकर बनवलेली पहिली भाकर ती आवडीने खायची असते, म्हणून ही मी लावूनी भाकर बनवलेली ती मी खाणार, कारण की तिची पहिली भाकर आहे. ये ये, तू पण ये
चला जेवायला या.
जेवायला या तुम्ही सर्वांनी. आता मी जेवते. का हा बघा काय घेऊन फिरायला लागलाय. चायनीज आणलंय, तर कोणा हे दोघं जण वाट बघतात बिचारे, पण हा काय देत नाही. बघा कसा घेऊन फिरतोय.
अभी मौत के कुएं में अभी ये गाड़ी चोरी किसी की.
हा पण चायनीज घेऊन आलाय. बघा बघा बघा, कोणत्याच वस्तूला हात नाही लावून देत.
निघ मग, निघ
आता मारेल, आता ह्याला मारेल.
निघ निघ.
त्याच्या गाड्यांना पण नाही हात लावून देत.
गाड्या पण फोडीन, तुला पण फोडीन, एवढं लक्षात ठेव. मला गाड्या दे मग, मला गाड्या,
हे बघा, हे बघा कसा मारायला, हे बघा कसा मारतोय त्याला.
मला गाड्या पाहिजे ना तर ये दे.
नूडल्स खायला लागले. आणि हा बंड पोरगा फक्त त्याच्यामधला बघा, त्याच्यामधलं त्याला चिकन पाहिजे. हा बघा, फक्त चिकन पाहिजे. आता चिकन काढून मागेल त्याच्यातलं. गरम आहे, गरम आहे नाही. बघितला कसा काढतोय.
हॅलो या हेमा, लिंक पाठव राजांना.
आ थांबा हा मित्रांनो, सकाळचं ट्युशन आहे आणि ह्याची नाटकं चालू होतात सकाळी उठायला. रात्रीच्या झोपायला सांगणार तर लवकर झोपणार नाही, आणि सकाळ झोपण्यासाठी नाटकं आणि सकाळी उठण्यासाठी तर अजूनच नाटकं करतो.
उद्या ट्युशनला नाही जाणार.
झोपायचं काय ट्युशनला नाही झाले, तुझी लात मार ना, फुटबॉलसारखं उडवेन तुला मी.
मी उद्या ट्युशनला जाणारच नाही.
तर चला मित्रांनो,
आमची व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ग्लास.
Bye bye.